मी डॉक्टर हेमंत लक्ष्मण विंझे. परापूजा किंवा मानसपूजा, वृत्त पतितपावन किंवा चंद्रकांत.
विश्वव्यापी ईशा करणे आवाहन कैचे, सर्वाधारा आसन द्यावे मनुजाने कुठचे. स्वच्छ स्वच्छ तर होई कैसा पाद्य अर्घ्यदाने, शुद्धा लागी व्यर्थची नचका आचमने करणे. निर्मलची जो त्यास कशाला स्नानही घालावे, विश्वे उदरी त्यास पुरेसे वस्त्र कुठुनी द्यावे. अधांतरी जो त्यास घालणे कसे जाणवे ते, निरीच्छ जो त्या मोद कोठला हुंगुनी पुष्पाते. निर्लेपाच्या पुढे प्रतिष्ठा काय सुगंधाची, जातीच्या सुंदरास शोभा कुठुनी भूषणांची. नित्यतृप्त त्या नैवेद्याचे खाद्य फोल होते, भोजन नसता तांबूलाचे व्यर्थची सेवन ते. प्रदक्षिणा कधी करू शके का अनंतास कोणी, दोनन तुम्ही नमन करू का मी माझ्या चरणी. ज्ञान न ज्याचे देऊ शकली वेदांची वाणी, स्तुती मी पामर कशी करू तव कुठल्या स्तोत्रांनी. स्वयंप्रकाशा व्यर्थ तुझ पुढे निरांजन वाटे, सर्वत्रची जो भरला त्याचे विसर्जनही कोठे. पार्थिव पूजा विधी हा व्यर्थची निराकार तुझला, म्हणून केवळ मानस पूजा हाच मार्ग उरला.